कुठे काय बोलायचे याचं भान ठेवलं पाहिजे, काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी सचिन जगदाळे यांना फटकारले. सांगली जिल्ह्यातील नांद्रे गावामधील काँग्रेसच्या प्रचारसभेत काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांनी राष्ट्रवादीचे स्थानिक नेते सचिन जगदाळे यांना फटकारले. माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हे तिघे एकत्र मिळून सांगली विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा प्रचार करताना का दिसत नाहीत, असं राष्ट्रवादीचे नेते सचिन जगदाळे यांनी आपल्या भाषणात वक्तव्य केलं होतं. त्यानंतर भाषणाला उभे राहिलेल्या माजी मंत्री विश्वजित कदम यांनी सचिन जगदाळे यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला.
साहेब, माझं चुकत असेल तर माफ करा, पण पलीकडच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बंटी पाटलांचा आम्ही बघतोय. गेल्या लोकसभेला त्यांनी अपक्ष खासदाराचा प्रचार केला आणि आमचं ठरलंय ही स्लोगन देऊन संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला बंटी पाटील काय आहे दाखवून दिलं. सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला समजलंय की बंटी पाटलांचा आवेश, काँग्रेसमध्ये त्यांची आक्रमकता आणि त्यांच्याबद्दलचा तरुणांचा वाढता आपुलकी आणि प्रेमाचा ओघ आम्हाला पण आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये हा काँग्रेसचा ठाण्या वाघ, या सांगली जिल्ह्याचा वाघ अशाच पद्धतीने आपली भूमिका सडेतोड मांडताना बघायचा आहे की मी काँग्रेस उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी ताकदीने करणार आहे आणि सांगली विधानसभेमध्ये पृथ्वीराज बाबा पाटील यांना आमदार करणार आहे. अशा पद्धतीची रोखठोक भूमिका बाळासाहेब आपल्याकडून अपेक्षित आहे.
आणि म्हणून जगदाळे साहेब, माझी विनंती, कुठं काय बोलायचं याचं जरा भान ठेवला पाहिजे. लोकसभेबाबतीत जर बोलला तर मी बरंच काय बोलेल, कारण लोकसभेमध्ये आम्ही तर काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणला, ज्यांनी महाविकास आघाडीला आणि काँग्रेस इंडिया अलायन्सला समर्थन दिलं. आज त्यांची भूमिका काय मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मी या ठिकाणी पृथ्वीराज पाटलांच्या स्टेजवर आहे, मी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे, हे या ठिकाणी सांगली विधानसभेला मी सांगतो. लोकसभेत कुणी काय केलं जर बोलायचं असेल तर मी बरंच काय बोलू शकतो, ते पचणार असेल तर मी बोलेल, कारण मला कुणाच्या बापाची भीती नाही. मी स्वयंभू आहे, मी शून्यातनं माझे वडील निर्माण झाले आणि माझ्या मतदारसंघात माझे गड मजबूत आहे. आणि म्हणून बंटी पाटलांचे जर कौतुक करायचं असेल तर बंटी पाटलांसारखी मी वागायला लागलो तर बाकीचे कुठलेही पक्ष जिल्ह्यात राहणार नाही. पण मी संयमाने चाललोय, कारण आम्ही लोकांचा मान सन्मान आदर प्रेम सगळं ठेवून वागतो. लोकसभेमध्ये काय काय घडलं, कुणी कुणी केलं, कुणी पुढे होतं, कुणी मागे होतं, ही सांगण्याची वेळ नाही. ज्याला कुणाला काय निर्णय घ्यायचा त्यांनी घ्यावा. काँग्रेस पक्षाच्या लोकांना आणि कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती की आपल्याला महाविकास आघाडीतला प्रत्येक आमदार आणि प्रत्येक उमेदवार सांगली जिल्ह्यातनं निवडून आणायचा आहे. मी आणि जयंतराव पाटील साहेब आम्ही एक दिलाने एक विचारे सांगली जिल्ह्यामध्ये एकत्रित काम करतोय. प्रत्येक आमदारासाठी आम्ही दिवस रात्र एक करतोय, उमेदवारासाठी. महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई, आज पृथ्वीराज पाटील हे काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि उमेदवारी लढत असताना या ठिकाणी मी सांगितलं मागाशी, एक जिल्ह्याचा नेता म्हणून मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला सर्व दोन्ही उमेदवारांना विश्वासात घेऊन त्यांना न्याय देण्याचा. कुणीतरी थांबायचं होतं, कुणीतरी दुसरी संधी घ्यायची होती, पण दुर्दैवाने ते झालं नाही. आणि आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक एक सीट आपल्याला महत्वाची आहे, महाराष्ट्राची अस्मिता टिकवण्याकरता, महाराष्ट्र आपला हे या ठिकाणी सांगली जिल्ह्याला विकास करून देण्याकरता. आणि म्हणून येणाऱ्या या दिवसांमध्ये आपण सर्वांनी पृथ्वीराजजी पाटील यांच्या पाठीशी उभं राहावं, हाताच्या पंजाच्या या ठिकाणी चिन्ह निवडून द्यावं अशी नम्र विनंती.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.